थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं.
अजित पवार यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यात चुरशीची लढत झाली. ही लढत संपूर्ण राज्यामध्येच चर्चेचा विषय ठरली होती. आता विधानसभेच्या तोंडावर अजित पवार यांनी या निवडणुकीसंदर्भात मोठं विधान केल्याचं समोर आलंय. बारामतीमध्ये बहिणीविरोधात उमेदवारी देऊन मी चूक केली, अशी कबुलीच अजित पवार यांनी दिली आहे. सुप्रिया सुळेंविरुद्ध सुनेत्राला उभं करणं मोठी चूक होती, असं मोठं वक्तव्य अजित पवार यांनी एका मराठी वृत्तवाहिनीसोबत बोलताना केलं होतं. यावर आता खासदार सुप्रिया सुळे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. अजितदादा यांचं मी स्टेटमेंट वाचलं आणि ऐकलं नाही, रामकृष्ण हरी, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. दरम्यान अजित पवार यांना राजकारण घरात शिरू द्यायचं नसतं, असंही वक्तव्य केलंय. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून अजित पवार गटाच्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे असा सामना रंगला होता. यामध्ये सुप्रिया सुळेंचा मताधिक्यानं विजय तर सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला होता. आता विधानसभेसाठी मोर्चे बांधणी करत असताना अजित पवारांना बहिणीविरुद्ध बायकोला उभं केल्याची चूक मान्य केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा रंगल्या असल्याचं दिसतंय. Bureau report, Maharashtra news 24.